नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरीवाडी इथल्या महात्मा गांधी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षपदी अशोक हावळे तर उपाध्यक्षपदी बापूसाहेब खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संचालक म्हणून विश्वास जाधव, राहुल हावळे, सुकुमार हावळे, श्रीधर दाभोळे, मारुती पवार, शिवाजी जाधव, परगोडा माने, महादेव चव्हाण, बिरसिद्ध वग्गे, नंदा माने, सुषमा खोत, दिलावर नदाफ यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवडणूक अधिकारी महेश एडवाळे उपस्थित होते. त्यांनी अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी आलेल्या अर्जानुसार बिनविरोध निवड होत असल्याची घोषणा केली. प्रारंभी महात्मा गांधींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमात नूतन अध्यक्ष उपाध्यक्षांचा सर्व शाखेचे संचालक मंडळ, मुख्य शाखेचे कर्मचारी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात पांडुरंग माने, प्रफुल्ल थोरुसे आणि इतर शाखेचे अध्यक्ष संचालकांकडून मनोगत व्यक्त करण्यात आलं. नूतन अध्यक्ष अशोक हावळे यांनी दोन हजार चौदा पासून संस्थेनं प्रगती साधली. संस्थेनं विविध शाखा स्थापन करून विस्तार वाढवला. सध्या नसलापूर इथं पुढील शाखा सुरू करणार असल्याचं म्हटलं. सभासदांच्या अडचणीला धावून जात संस्थेनं सभासदांना आर्थिक पाठबळ दिलेलं आहे. सर्वांच्या सहकार्यांना संस्थेनं ही गरुड झेप घेतली असून यापुढेही संस्थेच्या विकासात आपण सहकार्य कराल अशी आशा बाळगून अध्यक्षपदाची जबाबदारी निष्ठेनं पार पाडू, संस्थेचा नावलौकिक वाढवू असं म्हटलं. या कार्यक्रमास मांजरी, सौंदत्ती, इंगळी, उगार, कागवाड या शाखांचे संचालक कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत खोत यांनी केलं तर मुख्य कार्यदर्शी शहाजी खोत यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.